टाळ वाजवा. पुंडलिक वरदा ज्ञानदेव पंढरीनाथ माऊली जगद्गुरु छत्रपती धर्मवीर पवन सूत हनुमान गावले.
गाली लोटांगण चरण डोळ्याने बायन रूप तुझे प्रस्तुत सांगे किती शीघ्र दमले स्वतः तटन परमेश्वर परमात्मा पुणे तो सतत सतत दुसरे शेत निवडलेला मंगळ कुणाचा आहे मंगळाच्या शेवटकडून कल्पना आहे. वारकरी संप्रदायाचा पाया ज्ञान आहे, कळस हे वैराग्य आहे, विस्तार ह्या नाम आहे आणि शांती हा खांब आहे. पुरावा संत कृपा झाली, इमारत फळा आली, ज्ञानदेवे रचिला पाया, उभारिले देवालया. वारकरी संप्रदायाचा पाया ज्ञान आहे, कळस वैराग्य आहे, विस्तार नाम आहे आणि शांती खांब आहे. पहिलं वाक्य.
तुझे प्रेमी आलिंगन आनंद भजन बाहेर वाळेन म्हणे नमा घाली लोटांगण वंदिन चरण डोळ्यांना पाहिन रूप तुझे विठ्ठला विठ्ठला
जगातली सगळ्यात पवित्र गोष्ट जर कोणती असेल तर ते ज्ञान आहे, आणि जगात असेल तर तेही ज्ञानच आहे. नवव्या अध्यायात अशी ओवी आहे, जे ज्ञान गंगा पूर्ण न्हाले ते जेवताई धाले. जे ज्ञानाच्या गंगेत न्हाले ते पवित्र. मग सगळ्यात पवित्र तीर्थ ज्ञान, जगातलं सगळ्यात पवित्र तीर्थ ज्ञान आणि जगातली सगळ्यात पवित्र गोष्ट त्याला चार टप्पे, तीन टप्पे त्याला. बालपण आहे, तरुणपण आहे, म्हातारपण आहे. आता ऐका, जन्म देव, मृत्यू देव, पण मधला जो काळ आहे बालपण हे आई वडिलांनी केलेल्या संस्कारावर अवलंबून आहे. तरुणपण हे तुमच्या कर्तृत्व शक्तीवर अवलंबून आहे आणि म्हातारपण हे केलेल्या पुण्याईवर अवलंबून आहे. तिन्ही वाक्य पडतात का पहा? हा म्हणा नाही तर नाही म्हणा. बालपण हे आई वडील जसे संस्कार करतील त्यावर अवलंबून आहे. तरुणपण हे स्वतःच्या कर्तृत्व शक्तीवर अवलंबून आहे. तुम्ही अभ्यास केला तर विद्वान व्हाल, शरीर कमावलं तर पैलवान व्हाल, लीनता धरली तर व्यापारी व्हाल. कष्ट कराल हा तुमच्या हातातला काळ आहे. आणि तुम्ही जेवढ्या तरुणपणात पुण्य कमवाल त्याच्यावर तुमचं म्हातारपण मजेत जाणार. पुरावा आहे का हो काही? घ्या ना पुरावा. बालपण गेले नेणता, तरुणपणी विषयी व्यथा आणि म्हातारपणी पर्वतली चिंता.
तिन्ही गोष्टी आता फायनल करा. जन्म देवाच्या हातात, मृत्यू देवाच्या हातात, पण बालपण आई वडिलांनी संस्कार केले. बापाच्या खिशातले दहा रुपये चोरल्याबरोबर बापाने जर तो पोरगा उचलून आपटला तर कधीच चोरी करणार नाही. नापास झालेला पोरगा दोन तीन वेळा जर चांगला लाईट बंद करून फटकावला तो पस्तीस वर का होईना पास झाल्याशिवाय राहणार नाही. हा आता पंधरा वीस मिनिटं सतत कोणत्याही शंभड्या बरोबर आपली पोरगी मोबाईलवर बोलत असेल तर तिचे दोन तीन दात पाडून टाकले, ती कधीच रेंज मध्ये राहणार नाही. आता हे कुणाच्या हातात आहे? आई वडिलांच्या. मग आई वडिलांनी केलेले संस्कार त्यावर पुढचं अवलंबून आहे. आणि तरुणपणी आहे हे तुमच्या कर्तृत्व शक्तीवर आहे, तिथे डोकं नाही लावायचं. आणि निगेटिव्ह विचार कधी करायचा नाही, निगेटिव्ह नाही करायचा. मग लई डॉक्टर झाले म्हणून मला मेडिकलला जायचं नाही, हा हलकट विचार आहे. वारकरी सोनार आणि बाहेर पडला ठेवा. लोखंडाला परिसाचा स्पर्श झाला की त्याचं सोनं होईल, होणार नाही. एकदा पंचवीस वर्षापर्यंत माणूस बरबादीत गेला ना, म्हातारपणी त्याला किती ठिकाणी गंध लावू द्या, तो गंधात बुडू द्या, सुधारणार नाही. गावाची मूर्ती चोरीला गेली म्हणून कुत्र्याला पालखीत घातलं. कुत्रा रूप आहे ना खंडोबा, कुत्र कवर काळ काढील, जवळ पालखीतून खाली पाहत नाही. त्यानं खाली डुकून पाहिलं, दोन चार मित्र दिसले, उडीच टाकून दिली त्यानं. महाराजांची भाषा किती सुंदर आहे. श्वान शिबकी बैसविले त्याचे भुंकणे राहील. कुत्र्याला तुम्ही पालखीत बसवा, ते खोड सोडणार नाही. तशी काही माणसं डोहात नेऊन बुडवा, जसेच्या तसे. पाचशे पाचशे कीर्तन ऐकलेच माणसाने, फक्त चपलाच नेल्या, काहीच नेलं नाही. नाही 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 नाही. महाराजांची भाषा किती सुंदर आहे. माझे अरे येत ओवी ते महाराजांचा मगराला चोज बदी तयार पुन्हा तर सगळं ज्ञान, ते ज्ञान कोणतं? तेरावा अध्याय, अंतरी ज्ञान व्हावे बाह्य लाभेल स्वभावे. हे पुस्तक ज्ञान आता झालं का?
अजून शिवण सासूचा, पण नव्वद हजाराच्या पगारावाल्यानं सासू आई घरात ठेवली नाही, हे तुम्हाला मान्य करावं लागेल. नव्वद हजार रुपये पगार घेणाऱ्याने आईला घरात ठेवलं नाही, पण एक टाइम चहाला साखर नसणाऱ्या सुनेनं अजून सासूचा तेवढा छेड केला नाही, यावर तुमचं मत काय? सायकलीला किटली लावून दूध विकणाऱ्या शेतकऱ्यानं ए सायकलीला किटली लावून दूध विकणाऱ्या शेतकऱ्यानं अजून बापावर हात टाकला नाही, पण ज्या घरात महिन्याला दीड लाख येतात त्यांनी बापच घरात ठेवले नाही. हा म्हणा नाही तर नाही म्हणा, तुमचा मेंदूच बंद होईल पाच दहा मिनिटात. आता आता एक वाक्य सांगतो म्हणजे डोक्यातली खटकी जाईल. देवाची पूजा केल्यावर देव भेटेलाच असं नाही, देवाची पूजा केल्यावर देव भेटेलाच असं नाही, पण आई वडिलांची सेवा करणाऱ्याला देव भेटणारच याच्यात शंका नाही. दुसरं वाक्य, वाक्य नीट ऐकायचं. संपत्ती मिळाल्यावर सुख मिळालंच असं नाही. संपत्ती मिळाल्यावर, वाक्य लिहून ठेवा, संपत्ती मिळाल्यावर सुख मिळेल पण समाधान मिळेलच असं नाही, पण समाधान मिळाल्यावर देव मिळेलच याच्यात शंका नाही. आणि आपल्याकडे समाधान कुठे? कपाट भरून वाटाय, झोप नाही. झोपायच्या गोळ्या आहेत काहींना, झोप हो झोप, गोळ्या झोपल्या पण गडी नाही झोपला. हो, रस्त्याच्या कडेला भिकारी घोरात आहे, कुत्र्याची कळवण झाली तर उठत नाही. बंगल्यात मांजराने उडी मारली, उठला, त्याची सावली पाहून मागं सरकतो, पडला खाली, मेला. ही आमची शेतकऱ्याची बाई तीन मुळ्या उसाच्या तोडी, ती चार मुळ्या लाकडं काढी, ती तिला सर्दी होईन. याची बायको लिफ्टनं वर जाती, लिफ्टनं खाली येते, मणक्यात गॅप, डोळ्याला अंधारे आहे त्या. अगं तू जगती तरी का आला? जर त्यालाही मोकळं करीन, तोही गुतून ठेवला, त्यालाही दुसरी करता येईन, आणि तूही मरण. पगार झाला का त्याला मेडिकलवाला म्हणतो राम राम, तीन हजार तो ना सतराशेच राहिली. हे आमचे माथाडी कामगार आहेत, हाडाची काढ करून कष्ट करतात सगळे. पहा ना कसे टवटवीत आहेत, पूजा घालतात वर्षातून वर्षातून एक सत्यनारायण पूजा आणि एवढ्या मोठ्या लोकांना अन्नदान, कशाला देव त्यांचं वाईट करील. आणि कबूल व्हा मा माथाडी कामगार मंडळी, तुम्ही पूजा करायला लागल्यापासून चांगलं झालं का नाही?
हा विनोद नाही महाराज. वाईट चांगलं करणार तर चांगलं होणारच हो, होणारच. ते कळत ना कळत, पण इकडं काय न वाचानं मनानं काम केलं ना, घरात काहीतरी चांगला फायदा होणार. आणि चांगलंच करायचं नाही म्हणलं ते जमणार नाही. चला, पाया ज्ञान आहे. इथं आपण इमारत बनवून देतो पटकन तुम्हाला, इमारत उभीच करून देतो आता पटकन. वारकरी संप्रदायाचा पाया ज्ञान, कळस वैराग्य आणि विस्तार नाम इथं होतो. या जगात दोन इमारती आहे, एक मानव निर्मित आहे, एक ईश्वर निर्मित आहे. रो हाऊस, बंगला, फ्लॅट मानव निर्मित आहे, पण कोटी रुपयाची इमारत ईश्वर निर्मित आहे. आता तिला पाय आहे, हिला पाय आहे. हिचा पाया कोणता? ज्ञान. आणि आज नव्याण्णव टक्के लोकांना ज्ञान नाही. चौथा मजला काढला तरी वर गच काढितो तू. तू अमृत पिऊन आला का? मरशील ना पाणी मारता मारता. कशाला कमी तो? एक वाक्य सांगा मला, पंचावन्न वर्षाच्या पुढच्या माणसानं कोणत्या क्षेत्रात काम करायचं नाही? पंचावन्न वर्षाचा कीर्तनकार झाला, फेटा ठेवून द्यायचा, उरफाटी वाक्य वरळण्यापेक्षा बंद. पंचावन्नच्या पुढच्या माणसाने काहीच काम करायचं नाही, रिलॅक्स, नातवाशी खेळत बसायचं. सत्तरचा म्हातारा ग्रामपंचायतीला फॉर्म भरायला निघले, पागल नाही. सहा अर्ज फाटले पीएन टेकानं, हातच हालायचा त्याचा नुसतं. ग्रामसेवक म्हणला फॉर्म नका भरू तुम्ही, का फॉर्मच संपले. एकदा होऊ दे, तू आता नदीकडे निघ, एकदाही नको दोनदाही नको. काय करायचं त्याचा उपयोग काय? आयुष्य जात आहे पहा, काळ जपत असे पहा, स्वहिताचा घोरवा आणि ध्यानीदा धनदारा पुत्र बंधू सोयरे सर्व हे मिथ्या शरणरिगा. काय करायचं? कशामुळे झालंय? माया विघ्ने भ्रमल खरे.
म्हणता मी माझे खरे,
माया विघ्ने भ्रमल खरे, म्हणता मी माझे खरे.
बंधू सोयर पेटून, जनदारा पुत्र बंधू सोयर पेटून.
तिला पाया हिला पाया, इमारत बनवून देतो पटकन आता. तिला पाया हिला पाया, तिला खिडक्या हिलाही खिडक्या, हिला किती खिडक्या? वारकरी मंडळी, देवाचं म्हणणं आहे शरीराला छिद्र नऊ आणि संतांचं म्हणणं आहे शरीराला छिद्र दहा. मोजून देतो दहा. दोन चार सहा सात लघवी आठ विष्ठा नऊ. झाले की नऊ? हे दहावं आलं कुठून? संतांचं म्हणणं आहे दहावं द्वार. मोजा परत. दोन चार सहा सात लघवी आठ विष्ठा नऊ आणि अखंड भजन करून देह ब्रह्मरूप होणं आणि देहावरचं ममत्व कमी होणं हे दहावं द्वार. म्हणून तर चुकिता तुलनेशी ब्रह्म ब्रह्म आणि लोपले ज्ञान जगीन हित ज्ञान ती कोणी अवतार. पाल फायनल. त्याला खिडक्या याला खिडक्या, त्याला दरवाजा याला दरवाजा, त्याच्यात माणसं याच्यात माणसं, याच्यात किती माणसं? तेवीस. घ्या लिहून. एक जीव त्याला दोन बायका. आणि एक वाक्य सांगतो तुम्हाला, एक बायकोवाल्याचा परपंचच नाही. मूर्ख माणूस येतो ज्याला एक बायको येतो. बायका दोनच करायला पाहिजे. ज्यांना एक एक आहे त्यांनी प्रयत्न करा. जाऊ द्या, वय होऊ द्या, काही फरक पडत नाही, पण बायका दोनच पाहिजे महाराज. नाही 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 नाही. जे माणसं एक बायको आले त्यांनी आता घरी गेल्यावर निवांत विचार करा. जाऊ द्या कशी असू द्या, ईडी बहिरी मुखी, पण बायका दोनच. पुरावा पुरावा. बाय तुम्ही म्हणाल एकीनच बारगाड्या उघड्या पाडल्या, दुसरी आणत्या कुठून? नाही, पण बायका दोनच पाहिजे. कोणत्या नीट ऐका आता. एक जीव हा, त्याला दोन बायका आहे, प्रवृत्ती निवृत्ती. नीट ऐका बरं का. आणि हे सगळे इंद्रिय आहेत ना, हे वराडे. जीव हा नवरदेव आहे, जीव हा नवरदेव आहे आणि हे सगळे इंद्रिय वऱ्हाडे. या जीवाला मुक्तिरूपी बायको मिळत नाही तोपर्यंत याच्या जगण्याची मजा नाही. मग बायका दोनच पाहिजे, एक चमड्याची आणि एक मुक्ती. आता चमड्याची जी आहे ती आहे आपल्याला, तिचं काय, ती जागृत देवस्थान आहे, तिची काय काळजी नाही. तिनं आपल्याला आपल्या आईबापापासून तोडलं, हा म्हणा नाही तर नाही म्हणा. बोला पटकन पुरुष मंडळी, आपल्या बायको इतकं आपल्याला कोणी अजून वाईट बोलेल का? तरी आपण त्याच घरी मुक्कामाला आहे.
दिंडीत जर एखाद्याला म्हणलं ना ही चाल नंतर म्हण, मला म्हणला दिंडी गेली उडत, दुसरी दिंडी. मग या दिंड्या वाढल्या का म्हणून भजन्याला अहंकार झाला का हिना नवा आलाच. हो चाल म्हण नाही, पण आपल्या बायको इतकं आपल्याला अजून कोणीच वाईट बोलेल नाही, तरी आपण भेळ घेऊन जातो. खाय बाई, आपली बायको आपल्याला दोन पोरं झाले म्हणती तुम्हाला काही कळत नाही, आणि आपण <laughs> खरंय बा. अरे चमड्याची बायको आहे ती, चमड्याची बायको कामतृप्तीसाठी आहे, पण महाराजांची भाषा आहे, महाराजांची भाषा आहे. आता दिवस चारी खेळी
मेरी आता दिवस चारी केली मेरी,
आता दिवस चारी खेळी, आता दिवस चारी खेळी. तुका म्हणे मुक्ती परिणवी नावारी, आता दिवस चारी खेळी, आता दिवस चारी खेळी.